साहजिकच आहे, त्यांना ती घ्यावी लागेल, पण त्यांनी त्यांची भूमिका बदललेली आहे. ते अनेक वर्षाचं त्यांचं ते वैर विसरून ते जर आढळरावांना उमेदवारी द्या म्हणत असतील तर जबाबदारीसुद्धा त्यांची राहील. किंवा मागच्या कोल्ह्याच्या विजयामध्ये सुद्धा त्यांनी श्रेय घेतलेलं आहे, तर मग आता आढळरावांच्या सुद्धा विजयामध्ये त्यांनी श्रेय घ्यावं एवढीच अपेक्षा माझी आहे. मी अजित पवारांच्याकरता फक्त काम करणार आहे, एवढंच तुम्हाला या निमित्तानं सांगतो. आता माझी जी भूमिका होती ही माझ्यापुरती मर्यादित होती. ही त्याला आढळरावांना तोटा होईल आणि उल अमोल कोल्हेंना फायदा होईल असं मला काही वाटत नाही. शेवटी आज खेड तालुका सोडला तर बाकीचे पाच मतदारसंघ आहेत, म्हणजे चोवीस लाख लोक निर्णय घेणार आहेत. चोवीस लाखातला खेड तालुका वगळला तर बाकीचे जवळजवळ वीस लाख लोक त्याच्यामध्ये आपली भूमिका घेणार आहेत. त्यामुळे केवळ खेड तालुकाच अवलंबून राही आहे असं अजिबात नाही निकाल. इतर तालुके जे काही निर्णय घेतात त्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत.
मंत्रिपदासंदर्भात
ही सत्य ही वस्तुस्थिती मी कधी नाकारत नाही, मी कुठल्या गोष्टीचा डिनाय करत नाही. माझ्या तालुक्याला आत्तापर्यंतच्या राजकीय जीवनामध्ये कुठलंही असं महत्त्वाचं पद माझ्या इथून मागच्या कुठल्या आमदाराला मिळालं आणि ते माझ्या वाट्याला आलेलं नाही, त्यामुळं ती भूमिका माझी आहेच आहे. तर आता राहिला प्रश्न वळसे पाटलांचा, तर वळसे पाटलांचे नी आम्हाला मदत करावी. तालुक्या शेजारचा तालुका आहे, कॅबिनेट मंत्र्याला अनेक अधिकार असतात, त्यांनी ठरवलं असतं तर मला खूप प्रकारची ते मदत करू शकले असते. ही नाराजी माझ्या मनामध्ये पूर्वी होते, आजही आहे. त्याकरता जीवाचं रानच करणार ना. शेवटी पुढे अनेक निवडणुका आहेत, कदाचित मी नसेल पण माझ्या कार्यकर्त्यांच्या करता तर मला पुढच्या निवडणुकीमध्ये निवडणुकीकरता वातावरण तयार करायला लागेल.
त्याच्यावर काय
एक कोल्ह्यांनी जनसंपर्क ठेवला नाही ही वस्तुस्थिती खरी आहे, त्याबद्दल माझं म्हणणं आहे. त्यांना कामही करता आलं नाही. त्यातलं कारण असं आहे की वरती केंद्रामध्ये सत्ता विरोधकांची होती आणि त्यामुळं फारशी कामं त्यांना आणता आली नाहीत. परंतु कोल्ह्यांचा पाच वर्षामध्ये कार्यकर्त्यांना किंवा मला कुठला त्राससुद्धा झालेला नाही. जो आत्तापर्यंत आढळरावांकडनं आम्हाला झाला तेवढा त्रास कधी कोल्हेंनी आम्हाला दिलेला नाही. संसद रत्न जे मतदारसंघाचे विषय आहेत ते त्या ठिकाणी त्यांनी सभा सभागृहामध्ये मांडले, उत्तम भाषणं केली आणि उत्तम भाषणं केल्यामुळं त्यांना संसदरत्न पुरस्कार मिळाला आहे. त्यांनी चांगलं काम केलं म्हणून नाही मिळालेलं. संसदेमध्ये उत्तम मांडणी त्यांची होती, वाकचातुर्य होतं, त्याच्यावरनं संसदरत्न पुरस्कार मिळालेला आहे.
त्याचा उपयोग
खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भारतीय जनता पक्षाचा बेसच मुळात ओबीसीच्या बरोबर आहे. आज भारतीय जनता पक्ष आम्हाला मदत करणार आहे, त्याचबरोबर शिंदे सेना करणार आहे, राष्ट्रवादी करणार आहे आणि याच्यातले जे ओबीसी मतदार आहेत ते राष्ट्रवादीबरोबर राहतील.
अमोल कोल्हे हे माळी समाज असतील, ओबीसी असतील, तर शंभर टक्के समाज त्यांच्याबरोबर जाईल याबद्दल आमच्या मनात शंका आहे. कारण त्यांच्या कालखंडामध्ये त्या समाजाला सुद्धा त्यांच्याकडनं ज्या काही अपेक्षा होत्या त्याची पूर्तता झालेली नाही, त्यांनी कुठला संपर्क ठेवला नाही. हे मागच्या वेळेला त्या समाजाने त्यांना भरभरून मतदान केलं, पण यावेळेला करतील याबद्दल माझ्या मनात शंका आहे. कारण शेवटी एखादा नेता मोठा झाल्यानंतर त्याच्याकडनं लोकांच्या ज्या अपेक्षा असतात ते जर पूर्ण झाल्या नाही तर लोक आपल्याबरोबर आहेत असं गृहीत धरणंसुद्धा चुकीचं आहे. त्यामुळं ओबीसीचा फॅक्टर किती चालतो आहे, परंतु मराठा आंदोलनाचा काही ना काही परिणाम हा शंभर टक्के हा होणार आहे. मी मागच्या वेळा ज्या पद्धतीनं मराठा समाज पक्षाबरोबर राहिला, तर आता आमच्यातलेच काही कार्यकर्ते हे मराठा आंदोलनामध्ये गेले, ते परत अजून पक्षाशी जोडले नाहीत, हे आम्हाला जाणवतं आहे. म्हणजे याचा अर्थच असा आम्ही समजायचं की त्यांचं काहीतरी वेगळं चाललेलं आहे. त्यामुळं मराठा आंदोलनाचा हा परिणाम शंभर टक्के यावेळच्या निवडणुकीत जाणवणार आहे. आता परिस्थिती नेहमी बदलत जाते. आज उद उद्या लोकसभेच्या निवडणुकीत काय निर्णय होतो आहे, पुढे त्याच्यानंतर त्याचा परिणाम पाच सहा महिन्यामध्ये जे आम्ही केलेली कामं आहेत, कारण त्या सगळ्या कामाचं आम्ही भूमिपूजन करू शकलो नाही, सगळी कामं चालू करू शकलो नाही, आणि ती साधारणतः मेच्या दरम्यान चालू होती, चार मे नंतर, तर त्याचा इम्पॅक्ट निश्चितपणानं आम्हाला पुढच्या निवडणुकीमध्ये होईल. काय अटी शर्ती अटी टाकूनही काही उपयोग नाही, शर्ती टाकूनही काही उपयोग होत नाही. त्या अटी शर्ती टाकण्यात काही मजा नाही आहे. त्यामुळे मी काय अटी शर्ती वगैरे टाकलेलं नाही. मला फक्त मी अजित पवारांच्याकरता काम करायचं एवढीच माझी भूमिका आहे, याच्या पलीकडेची माझी काही भूमिका नाही. आणि आता मला राजकारणातून काही मिळवायचंही नाही. त्यामुळं मी जर अजित पवारांना शब्द दिलेला आहे किंवा माझ्या जी राजकीय आयुष्यामध्ये जे काही मला मिळालं ते अजित पवारांच्यामुळे मिळालं, त्यामुळे आत्ता जे काम करणार आहे ते मी फक्त अजित पवारांच्याकरता करणार आहे. तरुण जे कार्यकर्ते आहेत त्यांना त्यांची संवाद फेक आवडते, त्यांचं ते एकंदरीत व्यक्तिमत्व आवडतं. फरक होणारच आहे ना, जे आहे ते नाकारण्यात काही मजा नाही. ज्याचे त्याचे स्वतःचे एक वेगळे स्वभाव असतात, त्या स्वभावाचा त्यांना त्याचा फायदा होतोच. आता ते आढळरावांची कसरतच आहे, त्या सगळ्या त्या माणसांना कसा आवर घालायचा, त्यांना कसं पैशाचं काम करायला लावायचं. आता त्यातले किती कार्यकर्ते येणार याची अजून आम्हाला काही कल्पना नाही, कारण ते आल्यानंतर सुद्धा इथल्या कार्यकर्त्याशी जमेल का नाही त्याबद्दलही आमच्या मनामध्ये शंका आहे. कारण ते आमचे टोकाचे मतभेद आहेत, तर त्याच्यात इतकं काय होणार आहे अजून याची कुठली कल्पना आम्हाला नाही. तर अजित पवार त्या संदर्भात बोलले असतील तर आजपर्यंत राजकीय जीवनामध्ये अनेक अभिनेत्यांनी राजकारणामध्ये काम केले. मी आता विनोद खन्ना खासदार होता, हेमा मालिनी खासदार आहे, जयललिता मुख्यमंत्री होत्या, राजेश खन्ना होते, असे अनेक लोक म्हणजे जे कलाकार होते खासदार झाले, आत्ताही संसदेमध्ये आहेत. त्यामुळे नेता हा अभिनेता असतोच. आता अमोल कोल्हे हा अभिनेता आहे, त्याचा त्याला प या राजकारणामध्ये त्याला त्याचा फायदा झालाच, कारण त्याचा एक चेहरा आहे, त्याची जी अभिनय कौशल्य आहे, त्याची जी भाषा आहे, मांडणी आहे, ह्या सगळ्या गोष्टी निश्चितपणाने राजकारणामध्ये त्याचा उपयोग हा होतोच. कारण राजकारणामध्ये लोकांना एखादा चेहरा आवडतो, एखाद्याचं वक्तृत्व आवडतं, एखाद्याची कला आवडते आणि लोक त्याच्या मागे जातात. किंवा एन टी रामराव म्हणून जे आंध्राचे नेते होते, ते नेते अभिनेते होते पहिले, त्यांचे अनेक पिक्चर काढले, लोक त्यांच्या पाया पडायचे. किंवा अमोल कोल्हेच्या बाबतीमध्ये सुद्धा तुम्ही जर पाहिलं असेल तर त्यावेळी त्यांनी शिवाजी महाराजांची भूमिका केली, त्यांनी संभाजी महाराजांची भूमिका केली, लोक त्यांच्या पाया पडायचे. ते भूमिकेत ते इतके स्वतःला त्यांनी सामावून घेतलं होतं, त्या अभिनयाचा त्यांना फायदा झालाच ना. शेवटी राजकारणामध्ये मग माझ्या आता पण तीस पस्तीस वर्षाच्या राजकारणामध्ये ते पाहिलेलं आहे की तुमचं वक्तृत्व एखाद्याला भावतं, तुमचा चेहरा एखाद्याला भावतो, तुमचा स्वभाव एखाद्याला भावतो, तुमचं काम भावतं, आणि हे सगळेचे जर एकत्रित मिलाप झाला, जमलं तर माणसाला निवडून यायला काही अडचण येत नाही. एकदा लोकसभेची निवडणूक झाली की तुम्हाला नेमकं कोण कोणाचा इम्पॅक्ट कुठे आहे ते जाणवेल. तर उद्धव ठाकरे असतील किंवा शरद पवार असतील, हे फार मोठे नेते आहेत, त्यांच्यावर बोलण्यासारखं तुम्ही मोठा नाही आहे, मी तालुका पातळीवर काम करणारा कार्यकर्ता आहे. पण तुम्ही पत्रकार आहेत, तुम्ही त्याचं विश्लेषण कराल, जसं जसं वातावरण बदलत जाईल, कशाचा इम्पॅक्ट कशावर होईल, कशाचा होणार नाही. फक्त आता आम्हाला जे जाणवतं ते आम्ही परिस्थिती मांडली की सध्या जी मराठा आंदोलनाला जोडलेली जे कार्यकर्ते आहे ते ज्या पद्धतीनं मी आमच्यातनं मराठा आंदोलनामध्ये गेले ते परत अजून आमच्यापर्यंत आलेले नाहीत. याचा अर्थ अजून त्यांच्या मनामध्ये ती भावना आहे, त्याचा थोडा का होईना परिणाम हा होणारच आहे. संघाची जी भूमिका राहील ती त्या कार्यकर्त्यांच्या भूमिका राहील आणि त्याच्यात ते काय निर्णय घेतात हे आज सांगता येत नाही. खरं म्हणजे आता कधी नव्हते एवढे पैसे विकासाकरता राज्य सरकारनं दिलेले आहेत, केंद्र सरकारनं सुद्धा दिलेले आहेत. मी मी गेल्या पस्तीस वर्षाच्या राजकारणात एवढे पैसे कधी या विकासाकरता आले नाही, एवढे पैसे दिले किंवा विकासाची रांगोळी घातलेली आहे. वास्तविक आता आम्हाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आम्हाला रस्ता नाही, पिण्याचं पाणी नाही, अनेक सुविधा नाही. त्या जर सुविधा जर मिळत असतील तर काम करण्यामागं सर लोकांनी गेलं पाहिजे. पण अलीकडच्या काळामध्ये कुठल्याही गोष्टीचा इम्पॅक्ट कसा होईल हे सांगता येत नाही आणि लोक भावनेच्या भरामध्ये एखादी गोष्ट काय करतील त्याचंही सांगता येत नाही. आता अलीकडच्या काळात लोकांचा अंदाज अजिबात येत नाही. पूर्वीच्या काळामध्ये लोक आम्हाला बोलवायचे, ते कामाकरता बोलवायचे की बा हा रस्ता करा, ही पाण्याची योजना करा, इथं लाईट द्या. आता गावामध्ये साधारणतः अशा विचाराची माणसं फार कमी आहेत किंवा आम्ही काम केलं तर की ते आमचं कर्तव्यच आहे म्हणून आम्ही केलं आहे अशी लोकांची भावना आहे. पण एका मतदारसंघामध्ये कामं आणताना जी तुमच्यामध्ये चातुर्य लागतं किंवा जे पाठपुरावा लागतो त्यामुळेच कामं मिळतात, याची लोकांना अजून फारशी जाणीव नाही किंवा अलीकडच्या पिढीमध्ये त्याची जाणीव ठेवली जात नाही. हा आत्ताचा फरक आहे. लोक भावनेच्या मागे जातात का कामाच्या मागे जातात हे आज तरी ठरवणं शक्य नाही. कधीच वळसे पाटलांनी टोकाची भूमिका घेऊन त्यांच्यावर कधी टीका केली नाही किंवा अशी कुठलीही त्यांच्यात वाद असे टोकाचे झालेले नाही जे खेड तालुक्यात झालेत ते. मित्र होते, एकमेकाच्या सगळ्या गोष्टी एकमेकांना सगळ्या माहिती आहेत. परत जुने मित्र एकत्र आले, एवढंच आम्ही त्याच्यामधनं अनुमान काढायचं, दुसरं काय काढायचं.
असं वळसे पाटील.
काय खेड तालुक्यामध्ये दीड लाख मतं जवळजवळ आढळरावांना जास्त होती, ती तोडून आम्ही लीड दिलं. त्याच्यामध्ये मी आणि माझ्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलेलं आहे आणि जर नेतेच त्याचं श्रेय घेणार असतील तर कार्यकर्त्यामध्ये अशा प्रकारचा उत्साह राहणार नाही. नेत्यांनी सुद्धा म्हटलं पाहिजे की मा-, मी आणि माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये जीवाचं रान केलं, त्यावेळेला हा विजय प्राप्त झालेला आहे. मी माझ्या आत्तापर्यंतच्या राजकारणातलं सगळं श्रेय हे कार्यकर्त्यांना देतो, कारण मी किती मोठा राहिलो आणि कार्यकर्ते जर बरोबर राहिले नाही तर माझं मोठेपण आऊटगटकेचं राहतं. काही कष्ट घेतले त्या कालखंडामध्ये हे कार्यकर्त्यांनी घेतले, कारण मला जेवढा त्रास झाला तेवढाच कार्यकर्त्यांना झाला होता, त्यामुळे सगळे तुटून पडले होते. आणि आपल्याला माहिती आहे की शिरूर लोकसभेमध्ये खेड तालुका हा निर्णायक असतो. मी आता जुन्नर असेल, आंबेगाव असेल, त्यांना खासदारही त्यांचा लागतो आहे, आमदारही त्यांचा लागतो, त्यांच्या भूमिका बदलतात. पण खेड तालुक्याने एकदा भूमिका घेतली ती बदलत नाही. म्हणजे राजकारणातली धुरंधर मंडळी आहे, त्यांना या सगळ्या गोष्टीची कल्पना आहे. आणि आत्तापर्यंत आढळरावचं राजकीय भविष्य हे खेड तालुक्याने घडवलं. किसनराव बाणखेलेंचं सुद्धा खेड तालुक्यानं, अशोक मोळांचं सुद्धा खेड तालुक्यानं, नाना नवलेंचं खेड तालुक्यानं, अमोल कोल्ह्यांचं सुद्धा खेड तालुक्यानं सा-, ब-, भविष्य घडवलेलं आहे. पण दुर्दैवानं मी खेड तालुक्याच्या संदर्भामध्ये जे काही भूमिका आहेत त्या अशा काय त्याचेच प्रश्न मला सुद्धा आहे, ते अजून ठरलेले नाही. पक्ष ठरवेल त्यावेळेला प्रवेश, पक्ष ठरवेल त्यावेळेला त्यांची उमेदवारी, या सगळ्या गोष्टी पक्षाचा भाग आहे. माझा भाग एवढाच आहे की या तालुक्याचा मी आमदार म्हणून पक्षाची भूमिका लोकांच्यापर्यंत नेऊन मांडणं एवढाच भाग माझा आहे. आता जवळजवळ पक्की झाली असंच समजायचं. आणि शेवटी असं आहे, पूर्वी आमच्या पक्षामध्ये पवारसाहेब निर्णय घ्यायचे, त्या निर्णयाच्या पुढं कुणी जात नव्हतं. आता अजित पवार निर्णय घेतील, त्याच्या पुढं कुणी जायचं नाही. आणि त्यांनी जर निर्णय घेतला आणि त्याच्यामध्ये जर काही कमी जास्त झालं तर जबाबदारी शेवटी त्यांचीच राहते. निवडणुकीमध्ये कुणी भविष्य सांगू शकत नाही. मतदारांचं काय अंतकरणामध्ये काय त्यांची भूमिका आहे ही आपल्याला प्रत्येक व्यक्तीपर्यंत आपण जाऊ शकत नाही, कळू शकत नाही. आणि निवडणुकीच्या कालखंडाला आता पंचावन्न दिवस बाकी आहेत. पंचावन्न दिवसामध्ये काय काय घडतं हे कुणाला कल्पना आहे. छोट्या छोट्या गोष्टीमुळे सुद्धा निवडणुकीमध्ये वातावरण बदलून जातं. त्यामुळं उद्या काय होणार आहे हे भाकीत करणं माझ्यासारख्याला तर अवघड आहे. पण पक्षाने सगळ्या प्रकारचे सर्वे केलेले आहेत. पक्षाला शंभर टक्के विश्वास आहे की निवडून येण्याच्या संदर्भातला. तर मग माझ्यासारख्याच्या मताला काय किंमत आहे तिथं? आणि मुळामध्ये अनेक वर्षाचा संघर्ष एकदम जुळणं सुद्धा अवघड असतं. आणि दादांनी काय वक्तव्य केलं याची मला काही कल्पना नाही. आणि दादांनी तशा प्रकारचं वक्तव्य केलं असेल तर दादा त्याच्यामध्ये हिरिरीने भाग घेतील. आम्हाला कार्यकर्त्यांना ज्या ज्या गोष्टी करायच्या करायच्या त्या सांगतील, त्याप्रमाणे आम्ही काम करू. हा आता जर पक्षाने सांगितलं तर करावं लागेल ना. नाही, ते अधिकाऱ्यांच्या संदर्भात आजही आहे आणि ते उद्या राहील. आढळरावांच्या बरोबर आमचे मतभेद होते, आत्तापर्यंत आम्ही फक्त दोनदा भेटलेलो आहेत. आणि सगळ्यांचे सूर जुळले पाहिजेत असं अजिबात नाही ना. त्यांना त्यांचे विचार आहेत, मला माझे विचार आहे. मी माझ्या विचारशी फमायचं आहे. डील करायचा काय विषय येतो? पक्षाला आवडलं त्यांना उमेदवारी द्यावी, आम्हाला आदेश दिला काम करा, आम्ही काम करणार आहे. ही तर वस्तुस्थिती आहे ना. ही आता जर मी माझ्या भूमिका अनेक वेळा पत्रकारांच्या समोर मांडल्या, टोकाच्या भूमिका मांडल्यात, तरी पक्षाला असं वाटलं की नाही त्यांनाच उमेदवारी द्यावी, तर त्यांनी पक्षाचा विचार केलेला, माझ्या भूमिकांचा विचार केला नाही. आणि माझ्या भूमिका मी एका दिवसात बदलायला पाहिजे तर असंही काही नाही आहे. मी फक्त पक्षाकरता काम करणार आहे असं आहे. कार्यकर्त्यांच्या समोर माझी भूमिका मी स्पष्टपणाने मांडलेली आहे. सामाजिक काम म्हणून मी राजकारणामध्ये काम करतो. राजकारण हा काय माझा व्यवसाय नाही. उद्या एखादी गोष्ट माझ्या मनात आली थांबायचं तर मी थांबवू शकतो. असं काही हे नाही आहे की बाबा तुम्ही राजकारण केलंच पाहिजे. त्यामुळं जर याच्यामध्ये आणखीन काही भूमिका बदलल्या तर कदाचित तो निर्णय मी घेऊ शकतो.
नाही, विलास लांडे हा नाटकी माणूस आहे, त्याच्या त्या विरोधाला शून्य किंमत आहे. म्हणजे आज एक बोलायचं, उद्या एक बोलायचं. परवा बाबरसाहेबांच्या कार्यक्रमाला गेले आणि तिथे राऊतांची स्तुती केली की मी तुमचा फॅन आहे, तुम्ही जेलमध्ये जाऊन आलात तरी तुम्ही काय बोलणार नाही, हे बाकीचे लोकमध्ये जेलमध्ये जायला भे भीतात म्हणून आत्ताची परिस्थिती अशी आहे. त्यामुळे त्यांच्या म्हणण्याला किंवा त्यांच्या त्या याला काय अर्थ नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.